मी सय्यद चाँद तरोडकर. कवितेचं नाव मी मजेत आहे. हो, मी मजेत आहे आणि मजेतच राहतो, समाधानी मनाच्या उभेतच राहतो. हो, मी मजेत आहे आणि मजेतच राहतो, समाधानी मनाच्या उभेतच राहतो. नाही गाडी बंगला जरी, नाही गाडी बंगला जरी, नाही जमीन जुमला जरी, खिसा फाटका असला तरी. नाही गाडी बंगला जरी, नाही जमीन जुमला जरी, खिसा फाटका असला तरी, खाऊन चटणी भाकर समाधानाची ढेकर देतच राहतो आणि मी मजेतच राहतो. सोसवेना ऊन वारा जरी, सोसवेना ऊन वारा जरी, लागती घामाच्या धारा जरी, स्वप्नांचा उडे बोजवारा तरी. सोसवेना ऊन वारा जरी, लागती घामाच्या धारा जरी, स्वप्नांचा उडे बोजवारा तरी, बाळगून जिद्द उराशी, टक्कर या नशिबाशी घेतच राहतो आणि मी मजेतच राहतो. वेदना हृदयात उसळली जरी, वेदना हृदयात उसळली जरी, संकटे येऊन कोसळली जरी, जिंदगी मातीत मिसळली तरी. वेदना हृदयात उसळली जरी, संकटे येऊन कोसळली जरी, जिंदगी मातीत मिसळली तरी, सुख ज्या वाटेत सापडे, स्वतःस ओढत त्याकडे नेतच राहतो आणि मी मजेतच राहतो. हो, मी मजेत आहे आणि मजेतच राहतो, समाधानी मनाच्या उभेतच राहतो. धन्यवाद.